नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी थंडीत गरम गरम खायला. थंडीत बघा बाजरीच्या भाकरी छान लागते त्या. भाकरी चालू आहे ना,
लागली भाकरी बडवायला म्हणाय.
भाकरी बडवायला लागली की.
झाला का भुईमुग खुरपून?
झाला आता दिरानं कोळापला होता, एक दीड वापा आहे तेवढा राहिला या नाही झाला सगळं. आज बघा गेल्यापासून वरच अशी मानच केली नाही, बसून खुरपलंच नाही. 5:30च्या नंतर मला काय बसाय उभं राहायला देईना, म्हणून ती तानाच होती बसून खुरपत आली. झाला 3 वप पूर्ण लावलं, परत 8 तास घेतलं. तेवढं उद्याला तासभर गेलं का नाही.
म्हणजे उद्या शेवट होते म्हणाय.
सकाळ सकाळ जाते मी दूध काढल्या, परत येते मग. लसणाचा एक वापर राहिलाय. आजीनं आधी एक काढला होता, एक पुन्मानं काढला होता, सकाळचा एक राहिला आणि 2 परत कणा कणा काढला. आजीनं व्हायचं काम लागितलं म्हणून झालं. आजी बसलीच नाही. मी हिटर धुतीये तवरच आजी खुरपायला जाऊन बसली. मी म्हणते कुठं गेली, कुठं गेली. हिटर धुवून काढला, त्यात लई घाण झालती, घासू घासू काढला, भरून ठेवला. आजी म्हणली मला वाटली झोपलीच काय की, म्हणून नाही झोपली. परत 3 वाजता तवर नवऱ्याचा फोन आला, गेली काय भुईमुगात? मी म्हणलं नाही अजून घरी जाय. तशी बोलत बोलत मग पाणी पिली तांब्यावर, तशी गेली ती बघा 6 वाजून 2 मिनिटानं खुरपं हातात घेतलं आणि जागची उठून आली. तवर जनावर आलती घरी. परत मग काय दूध काढलं, आता म्हणलं भाकरीला बसावं. 2-3च करते, लय नाही करत. मला तर काय भूकच नाही बघा. आता जेवली जेवली नाही.
तुला खाल्लं छान बिस्किट आणि म्हणते बघून आहे.
आता एक एक प्याला चहा आणि एक बिस्किटचा पुडा खाल्ला बरं का.
मांजर गेलं का आहे?
काय दिसलं नाही अहो.
फुगलं पोट भरून बेपत्ता झालं.
केलं होतं म्हणून अलीकडे गेला.
त्याला कुठं शिकार मिळाला का इकडे आला बा? कुत्र्याला करते का भाकर?
कुत्र्याला हाय शिवटीच घालायची कुत्र्याला.
माझं तर होट लय फुटले.
यसनी लावावा का नाही बी घरात.
नॉर्मल फुटलेत, नॉर्मल असं आहे
आता म्हणलं लय फुटले.
नाही ना का तिकडं.
तुम्ही आवाज जर्किंग घालून झोपताय, मुस्काटून टावेल झोपताय, परत ब्लँकेट घेताय आणि तुम्ही म्हणताय अजून माझं तोंड फुटलंय. मी स्वेटर नाही घालत, तोंडाला बांधत नाही. कसं आहे थोबाड
अगं पण तू उठते कितीला? पाक 7:30ला.
हा, 7:30ला. तुम्ही काय 10ला उठताय का?
मी 6:15ला इथं व्यायाम करायला उठतोय.
मी
बाहेर येऊन तू व्यायामच करत नाही.
व्यायाम करून काम करायला म्हणलं की गुडघं कोणी आजारी पडते, ही पाय पूर्ण दुखते मग त्यापेक्षा नाही केलेलं परवडतंय.
मी इथं पाणी भरतोय गरम गरम.
खायचं कमी जरा.
नाही नाही, कामाला जात आपली तू दररोज.
कामाला गेलं तर तब्येत वाईट.
आता घरचं काम झालं की बाहेर रोजगारांचा कामाला.
खरंच जाते, माझं काय उलट लय भारी आहे.
आज ना याला.
बायात खाऊन पिऊन टुनटुनीत शरीर राहतंय.
नाही नाही, जा खरंच तू ते खरंच जातो.
जातेच आणि राहते काय, पण घरचं तुम्ही वटवा सगळं का.
वटवतोय, तेवढेच 2 रुपये येते.
होय, मटण हे खायला तुम्हाला, कोंबडं खायला.
नाही नाही, मटर आजपासून बंद.
बंद म्हणलं ना, आता काय खाल्लं? हा हा.
उरलेलं नुसता रसा खाल्लाय. मटर खायला बंद करा, नुसता रसा खायला.
म्हणलं नाही बायकोनं खाल्लं नाही, अंडी फिंडी आणतो असं तोंडाने येत नाही आहे का नाही?
खाल्लं नाही का?
कुठं म्या खाल्लं?
आणू जाऊन मग फोन आता करा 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 मग फोडून करा की मग.
होय.
लावतो फोन आणि आणतो मी जाऊन.
अंड तर काय थोडी स्वस्त आहे, 150 रुपये देते.
मोना मोना कुठे गेली?
अभ्यास करते.
अभ्यास करते मोना. मी जातो मग गाडीवर.
आणू
आधी फोन लावतो.
ड्रेस आणला का तुला ग? का बर? हा, अगं गार लागतंय. ड्रेस तुला नवीन आणला नाही बर्थडेला?
मोना, आपण दोघं जाऊया अंडी आणायला. मागं धरून बसशील का? हो, येताना घेऊन येतो आपण.
बसा गपचिप, पैशाला काढा उगाच राहू द्या.
आणतो. आता आम्ही खाल्लं आणि तू कशा माहित नाही.
नाही नाही, मी सांगितलं तुम्हाला ध्यानात आलं आहे का? इतक्या वेळ माहित नव्हतं हा.
आता मला काय माहित आहे बी. आता आणाय काय इथं आणाय तुझं बाकी रोज तर मी आणतोय जाऊन.
मी किती भाकरी करणार? झाली एकच भाकरी.
बरोबर आहे का नाही? आणतो जाऊन ती का आजी बी खाईल. लय लांब नाही जायला, किती बघाय गेलं तर 5 मिनिटाच काम आहे.
पण अंड कितीला आहे माहिती आहे का?
कितीला आहे? 11 रुपयाला आहे.
12 रुपयाचा.
11 रुपयाला आहे.
11ला. तुमच्याकडे किती रुपयाला अंड झालंय कमेंट मध्ये नक्की सांगा.
9 रुपयाला आहे, 9 रुपयाला.
8 रुपयाला असेल.
हे,
आणतो की जाऊन.
आणा जावा जावा.
शहरात नाही महाग झालेली ती, ते काय इथं महाग झाली ती. आणलं म्हणजे मग खाचाल तापाटून. बरं, पुन्हा बी काय पाहिजे, आधी आजचा दिवस निघून गेला का संपलं. उद्या पुन्हा गुरुवार येतोय मग. आज बुधवार आहे, आणतो की.
त्या गुरुवार अव पुरीला पित्र आणायला जाऊया आपण. न्या हो मला दिगंज आटपाडीला.
नेले.
परकर नाही तर परकर आणायला ते.
नेतो. उद्या जाऊ आपण आणि ते गाठ पण दाखवून आणू.
गाठ कुठं दाखवायचं?
जाऊ तोडकरच्यात.
पुरीचा बर्थडे होऊ द्या, नाही तर अजून सक्रात आली आहे पण मेन मुद्दा.
अगं पण दाखवून यायचं ना तसं काय म्हणते.
मला लय टेन्शन येते बघा. या पुरीचा बर्थडे झाला की सक्रात आली, एका मनाला वाटतंय राहू द्या, असं सणाव सण येत गेले की परत सक्रात झाले की देवाला जायचं येतंय चिचणीला.
त्याचा त्याचा काय संबंध आहे? त्याला काय एका दिवसात करते ती.
करते ते की पाठीत असं असं करायचं आलं पाहिजे चट करणं मला.
काय होत नाही त्याला.
काय
बापूला मानव होती तर काय झालं नाही तू सांगायला लागली.
हा बापूच रे हे होत.
बरोबर आहे ना बापू? बापू
मी बघतोय.
मोन आहे का? लावा. मला वाटलं बापू झाला का.
तुम्हाला बापूंना मनातला फरक कळना काय ना
कसा प्रकार ना आता वयाच्या मानानं कळतंय काय.
तुमचं लय वय झालं काय घ्यावं, दात हलायला लागलं काय?
अगं माझा आता दोन कमी 90 चालू आहे माझं.
ए, मी किती वयाची झाले बघ. तुमचं 90 म्हणल्यावर मी 70 रुपये
भाकरी फुगली.
फुगणारच, बिन फुगता राहते का?
अशी भाकरी फक्त इथं आमच्याच फुगती, इतरत्र कुठेही फुगत नाही. कळलं का
नाही तर
दोस्तानो? आज खुरपून बायको येऊन सुद्धा तिला आता आल्या आल्या इसरांती पाहिजे तर तुम्हाला सांगतो भाकरीला
भाकर देऊ.
भाकर खायची भाकरी बी गरम गरम भाकरी बी खा खा. हुशार आहे बाई, हुशार आहे, लय हुशार आहे. उड्या आणते अगं.
आणताय का नाही सांगा, भाकर गरम गरम करते.
चाललोय दोघं आता.
नाही तर उगाच बसाय जाऊ परत पिट्या घालत.
मोना बाबा प्लास्टिक पिशवी घे कोपऱ्यातली. ओ इथं कोपऱ्यात आहे बघ इथं.
कप कपड्यात घे.
तू ती प्लास्टिक पिशवी घे, धरायला आणते आहे. दुसरी नाही पिशवी का?
राहू द्या नाही तर पैशाला काय,
हा हाय गे आणतो. येड्या काय करते?
मला पैशाला पडतंय.
कमवायचं कोण?
का आपण जर घालवायचं आपणच.
आपणच. घालवायचं कोण? आपणच.